नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण मस्तपैकी बटाट्याची रस्सा भाजी बनवतोय. एकदम लप्तपित असते तशीच बनवायची आहे आणि आपण वाटण न वापरता ही भाजी बनवणार आहोत. तर इथे बघा मी बटाटे घेतलेत दोन आणि त्यांना अर्धा तास भिजत ठेवलेलं मी आणि त्यानंतर खूप चोळून चोळून दोन तीन वेळा पाणी काढलं मातीचं आणि स्वच्छ असा बटाटा करून घेतलेला आहे मी. आणि तुम्हाला ज्या पद्धतीत पाहिजे तसं तुम्ही कट करू शकता. मी उभ्या पद्धतीने कट केला आहे त्याला. तुम्हाला छोट्या छोट्या फोडी पाहिजे असतील किंवा मोठ्या फोडी पाहिजे असतील, चौकोनी पाहिजे असेल तर तसं तुम्ही कापू शकता. तर इथे मी अशा उभ्या कट केलेल्या ज्या फोडी आहेत त्या पाण्यात टाकून घेते आणि पाण्यातच ठेवायच्या. बटाटा लगेचच काळा पडतो. तर इथे एक मी बटाटा कट केला आहे, त्याच्याबरोबर दुसराही कट करून घेतला आहे मी. तर आता आपण फोडणी तयार करतोय आणि मी जो बटाटा आहे ना तो सालीसहितच वापरला आहे, कारण सालीमुळे बटाट्याच्या भाजीला खूप छान चव येते. आता फोडणीमध्ये बघा तेल टाकले पॅनमध्ये, जिरं, मोहरी, हिंग आणि कढीपत्ता छान तडतडवला आहे मी आणि कांदा टाकला आहे त्याच्यात. कांदा पण आपण छान असा तळून घेऊया, मस्तपैकी भाजून घेऊया तेलामध्ये. आणि कांदा हा जो आपल्याला आहे तो बारीक बारीक चिरायचा आहे एकदम. तुमच्याकडे जर तो कटर असेल भाजीचा तर त्याने कट केला तरी चालेल, त्याने पण बारीक बारीक होतो आणि हाताने कट केला तर एकदम बारीक करा. त्याच्याबरोबर टोमॅटो पण आपण घेणार आहोत, तो सुद्धा एकदम बारीक करून घ्यायचा. टोमॅटोवर आपण थोडंसं मीठ पण टाकून घेतलंय आणि ही फोडणी जी आहे ना ती छानपैकी परतून घ्यायची एकदम व्यवस्थित सॉफ्ट टोमॅटो होईपर्यंत आणि कांदासुद्धा चांगला भाजेपर्यंत. आणि बघा कांदा आणि टोमॅटो मी टाकला तेव्हा किती होता आणि आता किती कमी झाला आहे तो, म्हणजे असं आळलाय, शिजून गेलाय त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर आपण जो टाकलाय तो घरचा मसाला टाकलाय. कांद्याबरोबर तुम्हाला जर आलं लसूण पेस्ट आवडत असेल तर ती पण टाका, भाजी खूप टेस्टी बनते. पण माझ्या मुलांना आवडत नाही म्हणून मी नाही टाकली आहे. तर आता या स्टेजला बघा मीठ मसाला लागण्यासाठी मी छान बटाट्याच्या फोडी आतमध्ये टाकून घेतल्या आहेत फोडणीमध्ये आणि आता त्यांना आपण व्यवस्थित फोडणीमध्ये परतूया, जेणेकरून मीठ आणि मसाला व्यवस्थित लागू दे त्या फोडींना. आणि त्यानंतर आपण ह्याच्यात ना थोडं गरम करून पाणी ठेवले एक ग्लास, ते ओतूया. तर इथे मी व्यवस्थित अशी बघा फोडणी परतून घेतली आणि त्यानंतर गरम गरम पाणी ओतले आणि वर झाकण ठेवले. तर तुम्ही हे पाणी टाकून झाकण जरी ठेवून झाकण्यावर पाणी ठेवलं आणि जर कमी जास्त तुम्हाला पाहिजे असेल तर ते आपल्याला वापरता येईल, तर त्यावेळेस तुम्ही ते वापरू शकता. तर तसंही करू शकता. तर मी पाणी जेवढं पाहिजे मला तेवढं मी ओतलेलं आहे, त्याच्यामुळे त्याच्यात बटाटाही शिजणार आहे आणि मला जेवढा रस्सा पाहिजे चपाती भाकरीबरोबर तर तोही मिळेल, भाताबरोबर पण खूप छान लागतो. तर आत्ता मी एकदा हे जे पॅन आहे तो खोलला आहे आणि व्यवस्थित भाजी ढवळून घेतली आणि थोडीशी कोथिंबीर मी टाकली आहे त्याच्यामध्ये. का तर कोथिंबीरीचा पण सु व्यवस्थित असा पेस्टमध्ये हे वास जो आहे ना तो जाऊ दे म्हणून मी थोडीशी कोथिंबीर वरून टाकली आणि पुन्हा झाकून ठेवणार आहे. आणि त्यानंतर दोन वेळा मी खोलून बघितले बटाटा शिजला की नाही तो. आणि इथे अशी आपली छानपैकी रस्सा भाजी जी आहे बटाट्याची ती तयार झाली. तुम्ही चपाती भाकरीबरोबर खाऊ शकता. धन्यवाद.